माध्यमिक शिक्षण अधिकारी सचिन जगताप यांची बदली होणार. आयुक्तांना काय मास्तरच कळेल, काढा ना त्यांचा चार्ज. शिक्षण उपसंचालकांना दिले आदेश मंत्री गुलाबराव पाटील यांनी. शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांची बदली करा, प्रहार शिक्षक संघटनेकडून मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे केली मागणी. तुमच्याकडे छोटे छोटे काम आहेत ते करत नाही, काय करता बसून तिथे? जास्त दिवस झालेत का? बदली करावे लागेल. शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांना घेतले फैलावर. सोलापूर माध्यमिक शिक्षण अधिकारी सचिन जगताप हे कार्यालयात उपस्थित नसतात, त्यामुळे शासनाने दिलेल्या टप्पा अनुदानावरील शिक्षकांचे वीस टक्केचे शालार्थ प्रस्ताव पाठवणे, शालार्थ प्रस्ताव त्रुटीपूर्तता केल्यानंतर त्यावर सुनावणी ठेवणे, त्या सुनावणीचा निर्णय न देता शालार्थ प्रस्ताव उपसंचालक कार्यालयाकडे न पाठवणे, शिक्षकांची निवड श्रेणीची कामे प्रलंबित ठेवणे, अल्पसंख्याक संस्थेतील शिक्षकांच्या ऐंशी टक्के प्रमाणे वैयक्तिक मान्यता न देणे, सुनावणीचे निर्णय न देणे, विना अनुदानित वरून अनुदानित वर बदली केलेल्या शिक्षकांच्या शिफारसी शासनाकडे न पाठवणे यासारखे अनेक कामे प्रलंबित आहेत. तसेच मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी, संस्थाचालक, संघटना यांना अरेरावीची भाषा वापरतात, अशी तक्रार प्रहार शिक्षक संघटनेच्या शिष्टमंडळाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे यांच्या प्रमुख उपस्थितीत मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे भरलेल्या जनता दरबारात केली होती. त्यावर मंत्री महोदयांनी शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांना सुनावले की तुमचे पगार बंद केले तर तुम्हाला किती त्रास होईल आणि जरा शांततेत बोला मास्तराशी, आपल्याला त्याच मास्तरांनी शिकवलेलं असतं, असं म्हणाले. पहा.
उपलब्ध नाही असं त्यांचं म्हणणं आहे, पण बाकीला तो कोणाकडे दिलाय आपण?
आ- ऐक, त्याला काय कळेल? तो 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 शिक्षण फॅकल्टीचा आणि त्याला काय मास्तर कळेल? हा, ते काढा ना त्याचा चार्ज, दुसऱ्याला द्या. करा करा ते विनाकारण विधानसभेत बस निघालता तर काय काय शिकू? पुणे इथे शालार्थ याचे का हे आहे तुमच्याकडे I D याचे प्रकरण प्रलंबित आहे, त्याचं काय आहे?
कुठे गाडी? अहो, आम्हाला ट्रायपॉड आणि लाईव्ह घेऊन ना फक्त. हां हां, आरामात आरामात आरामात.
कुठले प्राथमिक प्राथमिकचे माध्यमिकचे पण आहे माझ्याकडे.
एक ट्रायपॉड आणि लाईव्ह घेऊन ये फक्त. हां, ठीक आहे, चल, धन्यवाद.
आता शंभर एक शिक्षक उभे इथे जनता दरबारमध्ये. मी व्हॉट्सअपवर यादी पाठवतो तुमच्याकडे, आता लगेच पाठवतो. आणि याचा चार्ज काढा. याचं काय, याची काही आरती करू नका तिथे बसून.
सदर शिष्टमंडळात प्रहार शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सचिन नागटिळक, जिल्हा सचिव प्रताप दराडे, जिल्हा कार्याध्यक्ष उमेश कल्याणी, जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब कापसे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख गिरीश गायकवाड पाटील, सोमनाथ पवार, रमेश पवार, विजय मुसळे, विजय बुद्रुक, राजू आंबुरे, सुनील कोळी, दत्तात्रय शेळके, सोमशेखर केशेट्टी, निलेश माने, उमेश गोसावी, कपिल क्षीरसागर, सिद्धाराम पाटील, भगवान कदम, दिगंबर टेकाळे, गिरीश कडते, प्रदीप मसलकर, शांतीनाथ इंगोले आदी उपस्थित होते.